श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते.
आज आहे गुरुवार सव्वीस जून आणि आजपासून आषाढ महिना हा सुरू झालेला आहे आणि हा आषाढ महिना चोवीस जुलै रोजी गुरुवारी संपणार आहे. आषाढ महिना हा हिंदू दिनदर्शिकेतील चौथा महिना आहे आणि या महिन्याला खूपच महत्त्व आहे, कारण आषाढ महिन्यामध्ये अनेक महत्त्वाचे सण आणि उपवास येत असतात. त्यामुळे या महिन्यामध्ये काही गोष्टी करणं हे टाळलं पाहिजे आणि काही महत्त्वपूर्ण अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टी या आषाढ महिन्यामध्ये आपण केल्या पाहिजे. आषाढ महिन्यापासून आपल्या हिंदू सणावारांना सुरुवात होत असते, त्यामुळे या आषाढ महिन्यामध्ये आपण काही नियम हे पाळले पाहिजेत.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की आषाढ महिन्यामध्ये काय करावे आणि काय करू नये याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच आषाढ महिन्यामध्ये काय करावं आणि काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्याचे विशेष आणि वेगळे असे महत्त्व आहे. प्रत्येक महिना हा एखाद्या तरी देवीला किंवा देवतेला समर्पित करण्यात आलेला आहे. आपल्या हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यापासून सुरू होणाऱ्या वर्षाचा चौथा महिना म्हणजेच आषाढ महिना होय आणि हा आषाढ महिना इंग्लिश कॅलेंडरनुसार जून किंवा जुलै महिन्यामध्ये येत असतो. या महिन्यामध्ये भारतात भरपूर पाऊस पडत असल्याने हा पावसाळ्याचा महिना सुद्धा ओळखला जातो. आषाढ महिन्यामध्ये पौर्णिमा तिथीच्या आसपास पूर्वाषाढा किंवा उत्तराषाढा नक्षत्र हे येत असते, म्हणून या महिन्याला आषाढ असे नाव दिले गेले आहे. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी शुभ मानला जातो, कारण या काळात अनेक मराठी सण हे येत असतात. या काळातच देवशयनी आषाढी एकादशी सुद्धा येत असते. वारकऱ्यांसाठी अत्यंत पवित्र असा हा काळ असतो. या महिन्यात देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रा घेतात, त्यामुळे पुढचे चारही महिने शुभ कार्य हे वर्ज्य असतात आणि यालाच आपण चातुर्मास असं म्हणत असतो. तसंच आषाढ महिन्यामध्येच प्रभू जगन्नाथाची रथयात्रा सुद्धा निघत असते. त्यानंतर भगवान विष्णू हे योगनिद्रा घेत असतात. या महिन्यामध्ये भगवान विष्णूंची उपासना केल्याने आपल्याला त्याचे विशेष परिणाम हे मिळत असतात. धर्मग्रंथांमध्ये या महिन्याला इच्छा पूर्ण करणारा महिना सुद्धा म्हटलं जातं. आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची विशेष उपासना केल्याने आपल्या सर्व मनोकामना या भगवान विष्णूंच्या कृपाआशीर्वादाने पूर्ण होत असतात. आषाढ महिन्यातच भगवान विष्णू हे योगनिद्रेला जात असतात, त्यामुळे या महिन्यात काही गोष्टी करू नये असं शास्त्रानुसार सांगितलं गेलं आहे.
आणि तसंच काही गोष्टी या महिन्यामध्ये केल्याने त्या आपल्यासाठी अत्यंत लाभदायक ठरत असतात असं सुद्धा शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. तर आता आपण जाणून घेऊया की आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी या करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी या करायच्या नाही आहेत, याबद्दलच संपूर्ण माहितीही जाणून घेऊया. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या देवशयनी एकादशीनंतर शुभ कार्य हे करू नयेत. या दिवसापासून देव हे झोपी जात असतात असा समज आहे, त्यामुळे या दिवसापासून शुभ कार्य करण्यास वर्ज्य आहेत. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये शिळं अन्न सुद्धा खाऊ नये आणि जास्तीचं मसालेदार अन्नही सेवन करू नये असं सांगण्यात आलेलं आहे. आणि तसंच या महिन्यामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं आणि आपला जास्तीत जास्त वेळ हा विष्णू पूजेमध्ये घालवावा असं सांगण्यात आलेलं आहे. आषाढ महिन्यामध्ये विष्णूंची उपासना करणं आणि नामस्मरण करणं अत्यंत उत्तम हे मानण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आषाढ महिन्यामध्ये सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपले स्नान वगैरे आटपून त्यानंतर सूर्यदेवाची पूजा करून सूर्यदेवाला अर्घ्य हे जरूर द्यावं. असं केल्याने सूर्यदेव हे आपल्याला प्रसन्न होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळतं. सूर्यदेवांच्या किरणांप्रमाणेच आपली कीर्तीसुद्धा पसरत जाते आणि म्हणूनच आषाढ महिन्यामध्ये सूर्यदेवाची पूजा करणं आणि सूर्यदेवांना अर्घ्य देणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. म्हणून आषाढ महिन्यामध्ये सूर्यदेवांना शुद्ध पाण्याचे अर्घ्य हे जरूर द्यावे. त्याचप्रमाणे आषाढ महिन्यामध्ये लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होत असते. तसंच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची आपल्यावर कृपा होऊन आपल्याला अपार धनलाभ होतो असं सुद्धा शास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. आषाढ महिना हा अत्यंत पवित्र पावन असा महिना मानला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावे आणि सूर्यदेवाचे ज्याप्रमाणे आपण पूजा करून अर्घ्य हे देणार आहोत त्याचप्रमाणे रोज सकाळी तुळशीला सुद्धा आपल्याला न चुकता जल हे अर्पण करायचं आहे आणि सकाळी गायत्री मंत्राचा जप हा आपल्याला करायचा आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करताना आपल्याला सूर्यमंत्राचा जप करायचा आहे. तसंच आदित्य हृदय स्तोत्राचे सुद्धा पठण करायचे आहे. या महिन्यामध्ये असं करणं अत्यंत शुभ मानले जाते. आषाढ महिना हा देवी लक्ष्मी, श्रीहरी विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी अत्यंत खास मानला जातो. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये दान, यज्ञ, व्रत, देवतांची पूजा आणि पितरांची पूजा करणं सुद्धा शुभकारक मानलं जातं. आणि म्हणूनच आषाढ महिन्यामध्ये आपण आपल्या यथाशक्ती दानधर्म करावा आणि तसंच देवी देवतांची आणि आपल्या पितरांची सुद्धा पूजा जरूर करावी. आषाढ महिन्यामध्ये पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने आपल्याला त्याची शुभ फळेही मिळत असतात. त्यामुळे आपल्या यथाशक्ती गरजू लोकांना पैसे, कपडे, धान्य हे आपण जरूर दान करावे. आषाढ महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जात असल्याने या महिन्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः आणि ओम राम रामाय नमः या मंत्रांचे जास्तीत जास्त आपल्याला नामस्मरण करायचे आहे. आषाढ महिन्यामध्ये आपल्याला काय करणं टाळायचं आहे तर आषाढी एकादशी झाल्यानंतर चातुर्मास हा सुरू होतो, त्यामुळे शुभ कार्य हे वर्ज्य केले जातात. त्यासाठी विवाह किंवा इतर कोणतेही शुभ कार्य करणं आषाढ महिन्यामध्ये आपण टाळावं. आषाढ महिन्यामध्ये तामसिक अन्न, मद्य, मांस यांचे सेवन सुद्धा आपण करू नये असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आषाढ महिन्यात पावसाळा सुरू झाल्याने शिळे अन्न खाणं सुद्धा आपण टाळलं पाहिजे. आषाढ महिन्यामध्ये पावसाळा सुरू झाल्याने आपली पचनशक्तीही मंदावते आणि त्यामुळे अशा वेळेस जर आपण शिळे अन्न खाल्ले किंवा तामसिक अन्न खाल्ले किंवा जास्तीचे मसालेदार अन्न खाल्ले, मांसाहार हा केला तर त्याचा आपल्या शरीरावर विपरीत परिणाम हा होऊ शकतो, आपले आरोग्य हे खराब होऊ शकते. त्यामुळे या महिन्यामध्ये असे पदार्थ खाणं हे टाळावं. तसंच आषाढ महिन्यामध्ये पाणी वाया हे चुकूनही घालवू नये. शास्त्रामध्ये याला शुभ संकेत मानण्यात येत नाही. आषाढ महिन्यामध्ये सर्वात विशेष आणि महत्त्वाचा दिवस तो म्हणजेच देवशयनी आषाढी एकादशी. या दिवशी आपण सर्वजण उपवास करत असतो आणि देवाची पूजा करत असतो. धार्मिक ग्रंथानुसार आपण ब्राह्मणांना अन्न, छत्री, मीठ, आवळ्याचे दान करावे. हे दान केल्याने भगवान वामन म्हणजेच भगवान विष्णू हे आपल्यावर प्रसन्न होतात. भगवान वामन हे भगवान विष्णूंचेच अवतार मानले जातात, त्यामुळे या महिन्यामध्ये त्यांची सुद्धा पूजा ही जरूर करावी. आषाढ महिना हा यज्ञ आणि धार्मिक विधी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. वर्षातील बारा महिन्यांपैकी आषाढ महिना हा एकमेव महिना असा आहे की या महिन्यामध्ये यज्ञ केल्याने त्याचे फळ हे आपल्याला लवकर प्राप्त होत असते. आषाढ महिना हा धार्मिक कार्यांसाठी आणि यज्ञविधी करण्यासाठी अत्यंत शुभकारक असा महिना मानला जातो. आषाढ महिन्यामध्ये पावसाळ्याला सुरुवात झाल्याने या महिन्यामध्ये आपण गरजू लोकांना छत्री, चप्पल हे जरूर दान करावे. यामुळे भगवान विष्णूंची आपल्यावर विशेष कृपा होत असते. आषाढ महिन्यामध्ये अनेक सण आणि उपवास हे साजरे केले जात असतात, त्यामुळे हा महिना धार्मिक कार्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा मानला जातो आणि म्हणूनच आपण आपला जास्तीत जास्त वेळ हा आषाढ महिन्यामध्ये देवाच्या भगवान विष्णूंच्या नामस्मरणामध्ये हा जरूर घालवावा.
आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशीही येत असते आणि त्यामुळेच या महिन्यामध्ये आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाही आहे. कुठलंही व्यसन या महिन्यामध्ये आपल्याला टाळायचं आहे. देवशयनी एकादशीपासून चातुर्मास हा सुरू होत असतो आणि चातुर्मासामध्ये आपण मांसाहार हा चुकूनही करायचा नाही आहे. त्यामुळे आषाढ महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला मांसाहार हा चुकूनही करायचा नाही आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची चूक आपल्याला टाळायची आहे, नाहीतर यामुळे आपलं नुकसान हे होऊ शकतं. आषाढात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने पुण्यफळाची प्राप्ती आपल्याला होते, धनलाभ हा आपल्याला होत असतो आणि म्हणून आपल्याला आषाढ महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा सेवा करायची आहे.
तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे की आषाढ महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे आणि काय करायचं नाहीये, याचीच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.